Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये स्वागत. आपण आज दाहुडी गावामध्ये आलेलो आहोत आणि उत्कृष्ट असे आमचे मित्र समालोचन करणारे रामा गोळे यांच्या घरी आपण आलेलो आहेत. त्यांनी जे त्यांच्या कारकिर्दीमध्ये सुरुवातीला विसगाव खोरे असेल, भोर तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, या ठिकाणी पैलवानकी क्षेत्रामध्ये नाव कमवलेलं आहे आणि त्यानंतरच त्यांनी काही दिवसांनी निवेदक म्हणून, कुस्ती निवेदक म्हणून काम करण्यास सुरुवात केलेली आहे. आपण त्यांची आज भेट घेण्यास आलेलो आहोत. समोर पाहतो की त्यांनी त्या निवेदन करण्यामध्ये काय काय पारितोषिकं मिळाले आहेत किंवा पैलवान कुस्ती कुस्ती केल्यानंतर त्यांनी एक गदाई मिळवलेली आहे, हे आपण समोर पाहतोय. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. रामा गोळे हे भोर तालुक्याच्या दक्षिणेकडील विसगाव खोऱ्यातील धावडी गावचे एक तरुण निवेदक आहेत आणि त्यांचं उत्कृष्ट असं निवेदन, समालोचन हे कायमच दरवर्षी विविध गावांच्या यात्रेच्या कुस्ती आखाड्यावरती होत असते आणि ते आपण पाहतच असतो. परंतु त्यानंतरही आपण त्यांची एक जाणून घेऊया की त्यांनी या निवेदन करण्यामध्ये कशा प्रकारे सुरुवात केली आणि कसं त्यातून तुम्ही पुढे गेला, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी कुस्ती निवेदक रामा गोळे. खरोखर पैलवानकी क्षेत्राची माझ्या वडिलांना खूप आवड होते. त्यानंतर मी पैलवानकी क्षेत्र केलं. त्यानंतर हा वसा वारसा कुस्तीचा जोपण्यासाठी मी कुस्ती निवेदक म्हणून हे क्षेत्र निवडलं. स्वतः मी माझ्या हिमतीवरती सर्व भोर तालुक्यातील वस्ताद मंडळी असतील, सर्व पत्रकार बंधू असतील, सर्व माझे पैलवान मंडळी असतील, यांच्या आशीर्वादाने मी हे क्षेत्रामध्ये आता कार्यरत आहे.
किती वर्ष तुम्ही कुस्ती केली?
मी कुस्ती लग्न होसपर्यंत केली. लग्नानंतर मी कुस्त्या बंद केल्या.
निवेदन आता जे हे समालोचन करताय तुम्ही, कुस्तीचे समालोचन करत असता, ते कधीपासून सुरुवात केले?
मला 2 वर्ष झालं, मी 2 ते 3 वर्ष झालं मी कुस्तीचं निवेदन करतो.
2 ते 3 वर्षापासून समालोचन करताय तुम्ही. तुम्हाला आतापर्यंत किती ठिकाणी तुम्ही समालोचन केलेलं आहे?
मी यंदा 36 मैदानं केली भोर तालुक्यातच. टोटल गेल्या वर्षी 22 मैदानं झाली माझी. या वर्षी सर्वांच्या वस्ताद मंडळीच्या आशीर्वादानं मला 36 मैदानं भेटली.
तर रामा गोळे यांनी भोर तालुक्यासह पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्रातील विविध जिल्हे असतील, या जिल्ह्यांमध्ये 36 ते जवळजवळ 40 मैदानांवरती एक वर्षामध्ये कुस्ती आखाड्यांवरती त्यांनी समालोचन केलेलं आहे आणि त्यांनी उत्कृष्ट प्रकारे समालोचन केल्यामुळं रामा गोळे हे चांगलेच प्रसिद्ध असे भोर तालुक्याच्या वीसगाव खोऱ्यातील एक समालोचक झालेले आहेत. सोमेश्वर रिपोर्टरसह संतोष मस्के, भोर.